नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशी शेवळ्यांची रेसिपी करणार आहोत. आता ह्या शेवळ्यांचं नेमकं काय केलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हव्यात शेवळ्या. तर ह्या घरगुती शेवळ्या आहेत, म्हणजेच की आम्ही घरी केलेल्या आहेत. गव्हाच्या शेवळ्या आहेत, ह्याच्यात जरासुद्धा भेसळयुक्त नाही, म्हणजेच की रवा आणि मैदा हे काहीच मिक्स केलेलं नाही, फक्त गव्हाच्या शेवळ्या आहेत. तर इथं बघा, एक वाटीभर इतक्या ह्या शेवया घेतलेल्या आहेत. आता ह्या शेवया आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि एक चमच छान साजूक घरगुती तूप आहे.
तर
आपण एक चमच इथं तूप घातलं. तूप गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये शेवया घालून हलक्याशा भाजून घेणार आहोत. तुम्ही तेलामध्ये शेवया भाजून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता शेवया इथं भाजतात तोपर्यंत तुम्ही मला सांगा की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटेल. शेवया भाजत असताना गॅस मात्र मध्यम टू लो ठेवायचा, नाहीतर त्या लगेच करपल्या जातील. बघा, इथं आपण बोलूसपर्यंत छान हलका कलर येऊसपर्यंत शेवया भाजून झाल्यात. भाजलेल्या शेवया आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला रवा. तर अर्धा कप इतका बारीक रवा घेतलेला आहे.
पाव
कप इतकं घट्टसर असं दही घेतलं. हे घरगुती पद्धतीचं दही आहे, त्यामुळे जास्तीचं आंबट नाही. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. शेवळ्यांना आपल्याला चुरून म्हणजेच की बारीक करून घ्यायच्या नाहीत, म्हणजे जे आपण रेसिपी करणार आहोत का नाही त्याला अशा थोडेसे शेवयांचे मोठेच तुकडे असायला हवे. म्हणजेच काय, शेवयांचे तुकडे जर बारीक केले तर आपली रेसिपी तितकीच टेस्टी किंवा दिसायला सुद्धा छान होणार नाही म्हणून. आता इथं बघा, आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं. तर आपण रवा किती घेतला होता, अर्धा कप. अर्धा कप रव्यासाठी आपल्याला एक कप पाणी लागणार आहे. तर बघा, थोडं थोडं करून अगोदर अर्धा कप आणि नंतर अर्धा कप असं एकूण एक कप इतकं पाणी वापरलेलं आहे. आता तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं, हे रव्यावरती डिपेंड आहे. थोडं थोडं करून पाणी वापरू शकता. आता इथं बघा, शेवयामध्ये रवा, दही, पाणी छान असं एकत्र झालं. आता आपण काही भाज्या घालूयात. तर एक छोटी वाटी खिसलेलं गाजर, बारीक चिरलेल्या दोन हिरवी मिरची, फ्रोझन मटण अर्धी वाटी, चवीप्रमाणे मीठ. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त कुठल्या भाज्या आवडत असतील त्या घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपण इथं फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घातलं, अर्धा चमच मोहरी घातलेली आहे, अर्धा चमच उडदाची डाळ घातलेली आहे, त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि त्याचबरोबर इथं थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि काजूचे पाकळ्या घातल्या आहेत. आता ही फोडणी छान अशी आपल्याला तडतडू द्यायची आहे. फोडणी छान आपली इथं तडतडली म्हणजे झाली की गॅस बंद करायचा आणि या मिश्रणावरती आपल्याला ही फोडणी घालून घ्यायची आहे. तर आता आपण छान असं हे मिक्स करून घेणार आहोत. इथं तुम्ही बारीक चिरून शिमला मिरची, बारीक चिरून कोथिंबीर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर बघा, मिश्रण आपलं ह्या पद्धतीने झालेलं आहे. तर असं ठेवायचं, जास्त लूज पातळसर असं आपल्याला मिश्रण हे ठेवायचं नाही. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला आणखीन एक वस्तू घालायची आहे, पण ते नंतर घालणार आहोत. तर सुरुवातीला बघा, आपल्याला लागणार आहेत इथं इडलीच्या प्लेटा, त्याला आपण तेल ग्रीस करून घेणार आहोत. थोडक्यात तुम्हाला समजच असेल आपण काय करत आहोत. तर आपण करत आहोत शेवईची इडली. तर तुम्ही कधी खाल्लात की नाही नक्की मला कमेंट करून सांगा.
तर ह्या इडली प्लेटांना छान असं आपण तेल ग्रीस करून घेतलं. आता इथं बघा, जे इडलीचं मिश्रण आपण बाजूला ठेवलं होतं ह्याच्यामध्ये आपल्याला एक पदार्थ टाकायचा होता, तो म्हणजे बेकिंग सोडा. तर थोडंसं बेकिंग सोडा त्याच्यावरती पाणी टाकून आता आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. सोड्याऐवजी तुम्ही ना इनो घातलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे छान मऊसूत आपली इथे इडली तयार होईल. आता इडली प्लेटांमध्ये छान दोन दोन चमचे इतकं आपल्याला मिश्रण हे घालून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याचे अप्पे करून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, खरंच खूप छान असे ह्याचे अप्पे इडली होतात. आता बघा, हे एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर आठ इतक्या इडल्या झालेल्या आहेत आपल्या. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि इडलीच्या ज्या प्लेट आहेत ना त्या थोड्याशा आपण टॅप करून घेणार आहोत, म्हणजे आपली इडली जी आहे ती एकसारखी निघेल. इडली पात्रामध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, पाण्याला छान अशी उकळी आली. मग आता आपण ह्याच्यामध्ये इडली प्लेटा ठेवूयात. तर बघा कशी ठेवायची, जिथं होल आहे तिथं बरोबर दुसरी इडली आली पाहिजे अशा प्रकारे ठेवायची, म्हणजेच की आपल्या वरील ज्या इडल्या आहेत त्या ओलसर किंवा जास्त चिकट होणार नाहीत. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक दहा ते बारा मिनिटं मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत इथं आपण इडलीसोबत खाण्यासाठी झटपटवाली चटणी करून घेऊयात. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा सुकं खोबरे चार चमचे घेतलेत, चार चमचे भाजलेले शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं एक इंच अद्रकचं तुकडा घातलेला आहे, पाच ते सहा इतक्या लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, साधारण अर्धा चमच इतकं. अर्धा लिंबाचा रस आपल्याला पिळायचा आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी चिंच घालू शकता किंवा एक चमच दही घातलात तरीसुद्धा चालेल. आता जिथं बघा मी सुकं खोबरं वापरलं तिथं तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता किंवा डेसिकेट कोकोनट वापरू शकता. आता बघा मिक्सरला एकदा भरड अशी ही चटणी वाटून घेतली. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पुन्हा बारीकसर अशी चटणी वाटून घ्यायची आहे. तर इथं बघा चमच्याने एकदा मिक्स केलं ना म्हणजे छान अशी एकसारखी आपली चटणी वाटली जाते. बघू शकता एकदम बारीक अशी आपली चटणी वाटली गेली. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट आवडते किती पातळ आवडते त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तर ही तर चटणी खूप अशी घट्ट झाली म्हणून आणखी थोडीशी पातळ करणार आहे, कारण इडलीसोबत खायला थोडीशी पातळसर अशी चटणी असावी. डोशासोबत खायला थोडीशी चटणी घट्ट असली तरी चालते, पण इडलीसोबत थोडीशी चटणी ही पातळ असावी. तर मिक्सरच्याच भांड्याला बरीच अशी चटणी चिटकलेली होती म्हणून त्याच्यातच पाणी घातलं आणि ते भांडं खंगाळून घेतलं आणि चटणीमध्ये घातलेलं आहे. तर इथं बघा ह्या टाईपची आपली चटणी झाली, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. ही चटणी ह्या इडलीसोबत खायला एकदम मस्त चविष्ट अशी लागते. आता जिथं मी शेंगदाणे वापरले तिथं तुम्ही फुटाणे डाळ वापरू शकता. मस्त आपली चटणी बारीकसर वाटले. आता आपण ह्याला तडका देऊयात. तर बघा कढईमध्ये एक पळीभर तेल गरम केलं, अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे आणि काही कढीपत्त्याची पाने घातलेत. तुमच्याकडे एखादी लाल मिरची असेल ती घातलात तरीसुद्धा चालेल. आता ही फोडणी गाणे आपल्याला चटणीवरती घालून घ्यायची. बघू शकता इथं आपली ही खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार झाली. आता एक दहा मिनिटानंतर बघा बरोबर बघितलं तर इडली आपली छान अशी शिजली. म्हणजे मी बोट लावून बघितलं इडलीला तर आपल्या ते हाताला चिटकत नाही, म्हणजे ही इडली शिजले असं समजावं. गॅस बंद केलाय आणि ह्या प्लेटा बाहेर करू बाहेर घेऊन थंड करून घेणार आहोत.
इडली प्लेटातल्या इडल्या काढण्याच्या अगोदर थंड झाल्यानंतरच काढायच्या आहेत. गरम असताना जर काढायला गेलात तर त्या तुटल्या जातील. सुरुवातीला ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या म्हणजे इडली ही सहज निघली जाते. बघा अगदी मऊ लुसलुशीत ही तर अतिशय पौष्टिक अशी आपली शेवयाची इडली तयार झाली. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसतं किंवा शेवया जर आपल्या घरामध्ये असतील तर शेवयाचा आपण शेवया गोड करू शकतो किंवा शेवयाचा उपमा करत असतो. मग तुम्ही आता शेवयांपासून ही इडली करून बघा. अगदी तुमची डाळ तांदळाची इडली असते ना तिला मागे सारेल इतकी चविष्ट ही इडली लागते. तुम्ही एकदा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा, अगदी तुमच्या लहा घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही इडली आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. खरं तर सांगते, आमच्या घरात आठवड्यातनं एकदा तरी ही इडली बनतेच बनते, इतकी सगळ्यांनाही शेवयांची इडली आवडते. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल अगदी मऊ लुसलुशीत इडली झाली. त्याच्यासोबत खाण्यासाठी आपली मस्त चविष्ट अशी खोबऱ्याची चटणीसुद्धा आहे. आता बघा तुम्हाला इडली मोडून दाखवते, अगदी आतून जाळीदार अशी आपली ही इडली झालेली आहे, छान चवदार. ह्याच्यामध्ये भाज्या घातल्यामुळे अतिशय टेस्टी ही आपली इडली लागते. खरंच तुम्ही एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा आणि मग मला सांगा तुमची इडली कशी झाली आणि नक्की तुमच्या घरामध्ये आवडली का नाही मला कमेंट करून सांगा.
ही शेवईची इडली करण्यासाठी का नाही कुठलीच पूर्वतयारी करायला लागत नाही, मिश्रण हे भिजत ठेवावं लागत नाही. अगदी तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस ही इडली करू शकता. मुलांच्या डब्यासाठी जर ही इडली दिलात तर अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत राहते.
ही शेवयांची इडली रेसिपी आवडली का नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.